महाराष्ट्रातील मागासवर्गीय तरुणांना उद्योजक बनवण्यासाठी शासन कटिबद्ध असून त्यांना उद्योग उभारणीसाठी भरीव सहकार्य दिले जाईल, अशी ग्वाही सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट यांनी दिली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर श्रम साफल्य योजनेस तात्काळ मान्यता देण्यात येईल, असेही त्यांनी स्पष्ट केले. मुंबई मंत्रालयातील सामाजिक न्याय विभागाच्या दालनात पार पडलेल्या बैठकीत मंत्री शिरसाट बोलत होते. यावेळी कोल्हापूरचे पालकमंत्री प्रकाश आबिटकर, आमदार राहुल आवाडे, शिवसेना जिल्हाप्रमुख रवींद्र माने, माजी उपनगराध्यक्ष रवी रजपुते यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. या बैठकीत मागासवर्गीय समाजासाठी असलेल्या विविध योजनांच्या अटी शर्ती शिथिल करण्याची गरज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर श्रम साफल्य योजना मंजुरी तसेच मागासवर्गीय विद्यार्थ्यांना उच्च शिक्षणासाठी शिष्यवृत्ती मिळावी यासारख्या महत्त्वाच्या मुद्द्यावर सविस्तर चर्चा झाली. मागासवर्गीय तरुणांनी फक्त रोजगार मागायचा नाही, तर रोजगार निर्माण करणारा उद्योजक बनावा यासाठी वैयक्तिक आर्थिक सहाय्य योजनांचा विचार सरकार करत आहे, असेही मंत्री शिरसाट म्हणाले. इचलकरंजी शहरातील डॉक्टर आंबेडकर श्रम साफल्य योजनेचा प्रस्ताव आमदार राहुल आवाडे व माजी उपनगराध्यक्ष रवी रजपुते यांनी सादर केल्यास त्याला तातडीने मंजुरी देण्यात येईल, अशी ग्वाही त्यांनी दिली. या बैठकीत आमदार सतीश देशमुख, आमदार आसगावकर, माजी आमदार सुजित मिणचेकर, शहाजी कांबळे, विठ्ठल चोपडे, प्रमोद कदम, सामाजिक न्याय विभागाचे सचिव हर्षदीप कांबळे, आयुक्त बकोरिया यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. शेवटी बैठकीचे आभार रवी रजपुते यांनी मानले.